घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पूर्णाकृती पुतळा आमदार साहेब यांच्या संकल्पनेतून पूर्ण होणार आहे, त्या पूर्णाकृती पुतळ्याला आमच्या बौद्ध समाजाच्या वतीनं पूर्णपणे पाठिंबा आहे. आम्ही तो कार्यक्रम होण्यासाठी बहुजन समाजातील सर्व प्रबुद्धनगरमधील नागरिक, महिला असतील, आमचे युवक असतील, हे सर्व उपस्थित राहून कार्यक्रमाला उपस्थित राहतील.
जयसिंगपूर येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा डॉक्टर राजेंद्र यड्रावकर पाटील यांनी उभा करण्यात आला आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करते व प्रबुद्धनगर समाज मंदिर येथील सर्व समाज मंदिर येथील आम्ही सर्वजण नरसिंहवाडीतील सर्व जयसिंगपूर येथील आम्ही सर्वजण उपस्थित राहू.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.